तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं OJ BRO या चॅनलवर. तर सीन काय म्हणता तुम्ही, तर पहिलेचे तर आपले व्लॉग बघितलेलेच आहेत कालचे, तुळजापूरचे. ते आम्ही तुळजापूरहून आलो त्या दिवशी नाईटला, मग ते तर तुम्ही बघितलेलंच आहे की पूर्ण पाणी ते आल्यामुळे आम्ही त्या राड्यामध्ये होतो आणि पुन्हा तर पावसातून भिजवून ते आलो होतो आणि आमचा पूर्ण दिवस त्याच्यातच केला होता. मग त्याच्यानंतर आम्ही झोपलो केलो. परत त्याच्या दुसऱ्याच दिवशी आहे का इथं पाऊस, भयंकर पाऊस चालू आहे. आत्ता पण पाऊस चालू आहे इथं भयंकर मध्ये, तुम्हाला आवाज येतच असेल पावसाचा. भयानक पद्धतीमध्ये पाऊस चालू आहे एकदम धूम धूम धूम. रात्री लाईट नव्हती ना काय नव्हती, सगळी मोबाईलची उतरली, पुन्हा पॉवर बँकची उतरली चार्जिंग, सगळं उतरलं. त्याच्यानंतर सुद्धा आत्ता कशी तर आली आहे लाईट, ठीक आहे सकाळी. मग लाईट आल्यानंतर आत्ता मी चार्ज ते करून मग आत्ता व्हिडिओ बनवतो की बाबा इथं कसं चालू आहे, ठीक आहे. तर आणि कॅमेरा पकडला होता आमच्या मातोश्रीनं, दिसलं का ते? हाय करा. त्यांनी पकडला होता कॅमेरा, म्हणून समजून घ्या कॅमेरा हल्ला केला समजायचं की ते आमच्या मातोश्रीनं पकडले. म्हणून चला तर दाखवतो की तुम्हाला की कसं कसं बाहेरचं चालू आहे वातावरण, ठीक आहे. पाव पावसानं भयंकर वाला सीन, ठीक आहे. तर तिथं बघा पावसा कसं चालू आहे पाऊस. आमचा हाऊस सुद्धा भरला पाण्यानं पूर्ण, काय ते असा भयंकरपणे पूर्ण पाण्यानं हाऊस भरला. बाहेर कंटिन्यू पाऊस चालू आहे, कंटिन्यू असा कंटिन्यू पाऊस चालू आहे आमचा कंटिन्यू पद्धतीमध्ये भयंकर. इकडे ओला ओलाची सुद्धा चार्जिंगचा तर विषय तुम्हाला माहितच आहे, इलेक्ट्रिक कारचा सीन कसा होतोय की म्हणजे त्यांना चार्जिंग करावंच लागते आपल्याला. त्याच्यात तर लाईट तर नसली तर मग कार्यक्रमच झाला. म्हणून ओलाला सुद्धा आपण चार्जिंग लावलेली आहे, त्याच्यात होते पंच्याहत्तर टक्के ते, तर त्याच्यात सुद्धा ओलामध्ये सुद्धा आपण चार्जिंग लावलेली आहे. बघा इथं लाईट आली होती म्हणून आता तर असं थोडंसं आभाळ वातावरण आहे म्हणून तुम्हाला इकडे मदत दिसणार नाही, ठीक आहे, लाईट ते बंद असल्यामुळे. आता मी थोडंसं बाहेर जाऊन दाखवतो की तुम्हाला कसा पाऊस आणि ते चालू आहे. फक्त मला आधी छत्री बघावं लागेल. कुठं आहे छत्री मग दुसरी? कुठे आहे छत्री त्या? आणि इथं बघा, इथं पाणी पाणी शेव असं करतो. कसं आहे इथं पाण्याचं वातावरण, इथं कसं आहे ते आऊट भरलेला, पूर्ण आऊट भरलेला आहे, ठीक आहे, असा आऊट भरलेला आहे. आता आमच्या माझं दुसरी तिथं छत्री, छत्रीनंतर मी थोडंसं बाहेर जाऊन दाखवतो इथं कसं वातावरण आहे, कसं सीन आहे. इकडं पलीकडल्या साईडला ते शेती असल्यामुळे पूर्ण काळी मातीचा रान आहे इथे, काळी माती असल्यामुळे. तर बघा ती आपली छत्री कशी अशी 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 कशी ओपन करायची अशी, आले का असे कसे. तर बघा इथं रस्ता कसा आहे, बघितला का? अशा याच्यातून कार कसे निघेल मला ते सांगा आता. हे इथं पूर्ण ते काळ्या मातीचं शेत आहे आणि इकडं तर बघा पूर्ण प्रॉपर शेत आहे इकडल्या साईडला, बघा पूर्ण असं शेत आहे इकडं. आणि इथं आपली कार उभी, ठीक आहे. आणि तुमचा भाऊ उभारला इथं असा छत्रीमध्ये घेऊन, आणि इथं पूर्ण चिक्कू झालेला आहे. काय सांगू, आत्ता सुद्धा कंटिन्यू पाऊस आहे. आणि वर बघितलं ना तुम्ही, पूर्ण आभाळ आहे भरलेलं.
ठीक आहे. तर ते असं चिखल झालेलं आहे. चिखलात तरी तर गाडी जाणं म्हणजे अवघडच आहे. आणि पलीकडे असल्यामुळे शेत इथं पूर्ण काळं रान आहे. ठीक आहे. असं इथून पाणी तर असं वाहतं नाही इकडल्या साईडकून की बस. ठीक आहे. तर असं इथं कार पार्क केलेली आहे. त्यानंतर मग मधात च चच मी बोलतो तुम्हाला. ठीक आहे. मधात क्यू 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 आता थोडंसं असं. तर चला मधात जाऊया. पुढे असं असं आलं, कसं दिसायला, असं दिसायला का असं नाही. तर असं आलोय मी, थोडंसं गेट लावून घेतो, मग तुम्हाला बोलतो. ठीक आहे. तर आमच्या तर आमच्या मातोश्रीला लावलो गेट बंद करायला. कसं आहे, नीट लावा. लावलो का? तर असं असं पाण्यामध्ये कसं दिसतात ते गेट लावून पूर्ण त्या गेट लावून असं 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 इथं पावसाची कंडिशन चालू आहे भयंकर. आणि इथं बघा आमचा टँक कसा पाण्यानं भरलाय. सांगा तुम्हाला थोडंसं पाणी प्यायचं असेल ना तर सांगा, मी पाठवून देतो. ठीक आहे. अनलिमिटेड क्वालिटीच्या आणि क्वांटिटीच्या ह्याच्यामध्ये असं पद्धतशीर. पण तर बाहेर असं वातावरण चालू आहे की प्रॉपर हे झालं. आणि इथं मी काय सांगू तुम्हाला, पावसाचं पूर्ण काय म्हणतात काळ काळी मातीचं रान असल्यामुळे ना इथं बाहेरून तर पाऊस आला तर गाडीचा थोडासा विषय होतो बाहेर निघण्याचा. तर ते थोडंसं आपण मुरुम म्हणजे आपल्या साईडला ते रस्ता तुम्हाला दाखवला ना तो असा उभावाला, ते थोडंसं मुरुम असल्यामुळे इकडून जातं निघते. तर चिखलामध्येच वातावरण आहे, कारण इकडं शेत ते तर असल्यामुळे शेती जमीन आहे इथं पूर्ण काळ्या मातीची ते आणि इथंच फ्लॅटिंग पडलेलं आहे त्याच्यामुळे. ठीक आहे. तर असं वातावरण चालू आहे सध्या बाहेरचं, तर पूर्ण ढगाळ वातावरण वन वे मध्ये. ठीक आहे. तर चला मधात जाऊया. आणि इथं आमच्या मातोश्रीने काहीतरी आणलंय. आज असल्या पावसाशिवाय ते जॉबला तर बघा तुम्ही विचार करा, ते ओला घेऊन जातात इथून निघतात ओलामध्ये. मग विचार करा काय सॅल्यूट त्यांच्या कामाला की म्हणजे इथून जाणार म्हणजे मुरुम टाकलेला म्हणा थोडासा रस्ता म्हणून ओला बिला निघते टू व्हीलर पिरियड थोडंसं हे होतं म्हणा कचऱ्या बिचऱ्यामध्ये, बरं सही आहे. काय करू शकतो आता, पावसाळा आहे, निसर्गाचं वातावरण आणि इथं काळ्या मातीचं वातावरण. तर आमच्या मातोश्रीने काय काय आणलं इथं दाखवतो. काय येतं ते
अगरबत्ती आणली,
आता काय नवीन बिझनेस चालू करायचा आहे की की आम्ही दुकान खोलणार आहे.
एक केळी आणली,
ठीक आहे.
ते कॉफी,
असं कॉफीचं पाकिट आणले कारण आम्ही दुकान खोलणार आहे. ते माचीसच्या डब्या आग लावायला. ठीक आहे.
ते
संतूर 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 असं ते चांगला स्टॉक बघा आमच्या दुकानाचा किती भरलाय. कसं आहे कसं आहे. ठीक आहे.
ते साबण विम बार
इन बार भयंकर.
पेस्ट तुमची टाकायला.
आता इथे बघा असे ऐका, असं क्वांटिटी बघा तुम्ही, कसं असं आयुर्वेदिक पेस्ट क्वालिटी इन क्वांटिटी एक पार कसा सारखं सारखं कासताल. असं आपण दुकान ओपन केलं नाही नाही तुम्हाला काय जणांना वाटेल भाई रिअलमध्ये आम्ही दुकान ओपन करतोय, असं नाही आहे, ते आपल्या यूजसाठी आहे. दाखवलं म्हणलं आहे का दुकानासारखं अख्खे पाकिट उचलून आणल्यासारखं, तर असाच सीन आहे. का बोलणार मातोश्री को कोई चीज पसंद आई ये उठा के लेके आएंगे, तो नाद करने का नहीं, डेंजर विषय. तर असं सगळं आणलेलं आहे. मी तुम्हाला काय सांगू, इथं तो इथं चार्जिंगला लावले कारण लाईट नसल्यामुळे का इथं मोबाईल चार्जिंगला लावलाय माझा. किती वाजले बघा, आता वाजले दोन एकोणीस. ठीक आहे, दोन एकोणीस झालेले आहेत. आणि इथं पॉवर सप्लाय चार्जिंगला लावले म्हणजे पी सीचं सी पी यूला. ठीक आहे, आता अंधार आहे इथं म्हणून दिसणार नाही तुम्हाला असं, कारण चार्जिंग पूर्ण उतरलेली होती म्हणून आता पहिल्यांदा मी चार्जिंगला चार्ज करून घेऊ म्हणलं. ठीक आहे, कारण चार्जिंग खूप इम्पॉर्टंट आहे म्हणून पहिल्यांदा चार्ज करून घेऊया. आणि आमच्या मातोश्रीचा मधात तर आलं कसं राडा चालू आहे आज, कारण आम्ही बाहेर होतो इथं नसल्यामुळे त्यांचं चालू आहे थोडंसं. तर मित्रांनो सीन काय माहिती आहे का, मी इथं तुम्ही म्हणताल की बाबा आता काय झालं ओजेला इथं खाली का बसलाय, तर मी दाखवतो आमच्या मातोश्रीची करामत के एक राडा एक सेकंड असा ना मातोश्री कॅमेरा इथं तुम्हाला वरी दिसतंय का अंड्याचा ट्रे दिसतंय का ते? हा, तर इथं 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 ट्रे वरी आहे. ठीक आहे, त्याच्यात अंडे आहेत. ठीक आहे, अजून मी ते पार पण कराय नाही. तर आज तरी बहुतेक मार्केटमधून येता येता अक्काच्या अक्का नवीन ट्रे उचलून आणला अंड्याचा. आता मान्य आहे बाबा, मी जिमला जातो, प्रोटीन कॅलरीज खूप मेंटेन मध्ये मी चालतो बरं का. माझं पूर्ण कॅलरीज मेंटेन म्हणजे मी दिवसातून किती खातो ते ना पूर्ण मी कॅलरीज मेंटेन करून चालतोय. ठीक आहे, कारण मी जिम बिमला जाण्यामुळे पूर्ण कॅलरीज ते लक्ष ठेवावं लागतात की प्रोटीन बॉडीमध्ये ते, म्हणून त्याच्यामुळे मला पूर्ण अंडे बिंडे पूर्ण सिस्टम लागतोच. ठीक आहे, कारण त्यांनी व्हेज आहेत, व्हेज असताना सुद्धा किती प्रेम म्हणावं, किती प्रेम म्हणावं. अक्काच्या अक्का दुसरा ड्रेस आणला उचलून. तर इथं असं असं कटिंग चालू आहे. करा ना, मी प- करतो पकडा अंडे का फंडा झालं का. तर मित्रांनो तुम्हाला तर ओपन करता नाही आलं तर मी दाखवतो कसं ओपन करतात ट्रे. असं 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 कितीला दिलं ते ट्रे अक्का?
ते लिस्टवर असं.
लिस्ट असं बघा, तर ते असे अंडे. ठीक आहे, इकडे दाखवा. तर मित्रांनो तुम्ही म्हणताल की असं आपले ट्रे का आणला की असे चार पाच अंडे आपण दुकानातून पण आणू शकतोय. पर त्याच्यातलं मी एक तुम्हाला पॉईंट सांगतो, तुमच्या कामाला येईल. कोण अंडे नॉनव्हेज खात असेल ना तर सीन काय माहिती आहे का, ज्यावेळेस आपण अक्काच्या अक्का ट्रे आणतो ना अंड्याचा, ज्यावेळेस अंड्याचा अक्का ट्रे आपल्या आपण आणतो ना दुकानातून तर आपल्याला स्वस्त मिळतं, बरोबर ना मातोश्री?
हो.
आणि आमच्या मातोश्री खूप बजेटमध्ये चालणाऱ्या स्त्री आहेत, मातोश्री आहेत, म्हणून खूप बजेटमध्ये त्यांचं पूर्ण कॅल्क्युलेशन राहतं बरं का महिन्याचं राशनचं, की आपल्याला स्वस्त कुठे पडेल. म्हणून ते तुम्हाला मागेल की बाई त्याला खूप पैसे गेले, ठीक आहे, ते असं आणायला परत नाहीये, ते आपल्या प्रॉफिटमध्ये पडलं कारण आपण अख्खा ट्रे आणला. तर मित्रांनो तेवढे तीस अंडे आहेत का का तीस अंडे आपल्या स्वस्तमध्ये पडतात म्हणून आपण अख्खा ट्रे आणतो, ठीक आहे. आमची मातोश्री असा पूर्ण असं बजेट फ्रेंडली वातावरणामध्ये चालतं आमचं घर, ठीक आहे. म्हणून अख्खाच्या अख्खा ट्रे आणलं म्हणजे स्वस्त पडतं म्हणून असे अंडे आणले, ठीक आहे. तर मग आता सीन काय माहिती का, आमची मातोश्री असा कॅमेरा खाली वरी करायला तुम्हाला वाटतं कॅमेरा कोण भला, म्हणजे आमच्या मातोश्रीनं पकडला म्हणून समजून जायचं. तर मग असं आता अंड्याचं ठेवतो, ते करतो. आणि तुम्हाला आपले हा तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असता तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि तुम्हाला असेच नवनवीन कंटेंट आपल्या चॅनलवर मिळत राहील. म्हणजे व्लॉग, म्हणजे आपल्या चॅनलवर आपण मस्त आहे की सनसनीत पद्धतीमध्ये, क्वालिटीच्या पद्धतीमध्ये आपण व्लॉग अपलोड करत राहणार आहोत. म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि OJ BRO या फॅमिलीचे हिस्से बना तुम्ही, ठीक आहे. फॅमिली क्वालिटी क्वांटिटीच्या जोरामध्ये. तर तुम्हाला मी आमच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही हॅप्पी राहा आणि एन्जॉय करा. आणि तुम्ही पहिलेचे व्लॉग नाही बघितले तर जाऊन पहिल्यांदा आपल्या चॅनलवर जाऊन पहिलेचे व्लॉग चेक करा. तर बाय.